नैतिकता, जबाबदारी, विवेकबुद्धी यांचा आधार घेऊन वैद्यकीय क्षेत्रातील संधीचं सोनं करा, असं आवाहन प्रसिद्ध होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर संदीप पाटील यांनी केलं. हातकणंगले तालुक्यातील कोरोची इथं आंतरराष्ट्रीय रेडक्रॉस दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. संकटाच्या काळात मानवता, करुणा आणि एकता यांचं महत्त्व अधोरेखित करणारा 8 मे हा रेडक्रॉस दिन म्हणून ओळखला जातो. या दिनाबरोबरच गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांच्या जयंतीनिमित्त कोरोची इथं डॉक्टर SP Patil Ayurvedic medical college आणि Kolhapur मेडिकल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर संदीप पाटील यांचं व्याख्यान घेण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. वैद्यकीय क्षेत्र एक वरदान या विषयावर डॉक्टर संदीप पाटील यांनी मार्गदर्शन केलं. मानवजातीच्या उद्धारासाठी समर्पित असलेल्या वैद्यकीय क्षेत्राकडं केवळ व्यवसाय म्हणून न पाहता पवित्र सेवा म्हणून पाहावं, असं आवाहन करून डॉक्टर संदीप पाटील यांनी सध्या वैदिक क्षेत्रात प्रचंड तांत्रिक प्रगती झाली असून अद्ययावत उपकरणं, अत्याधुनिक शस्त्रक्रिया पद्धती, अचूक औषधोपचार यामुळं अनेक जीव वाचवता येत आहेत. रोबोटिक सर्जरीसारख्या संकल्पना ग्रामीण भागामध्ये रुजू लागल्या आहेत. अशा पवित्र वैद्यकीय क्षेत्रात काम करण्यास मिळालेल्या संधीचं डॉक्टरांनी सोनं करावं, असं आवाहन केलं. यावेळी भैरवनाथ शिक्षण समूहाचे संस्थापक डॉक्टर प्रदीप पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला भैरवनाथ शिक्षण समूहाच्या अध्यक्षा डॉक्टर शुभांगी पाटील, डॉक्टर अरुण धुमाळे, मुकुंद मोकाशी, किशोर निकम, अनिकेत कांबळे, डॉक्टर अमोल पाटील यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.